फायनल मॅचचा थरार आपल्या समोर या ठिकाणी आता सुरू होत आहे. अंपायर लहाने सर अतिशय छान अशा सूचना, बारकाईने सूचना या फायनलच्या खेळाडूंना देत आहेत. सर्वाधिक जो संघ जिंकावा वाटतो त्याच्या नावानं घोषणा द्यायच्या आहेत. जंजिरा जंजिरा, रायगड रायगड, प्रतापगड प्रतापगड, सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग,
आलं का लक्षात? रेडी समोर सगळ्यांना?
जंजिरा जंजिरा या पद्धतीने घोषणा तुमच्या चालूच राहिल्या पाहिजेत, कारण आता तुम्हाला जिंकायचं आहे. एका एका सेकंदामध्ये फरक पडणार आहे, एका एका सेकंदाचा. स्पर्धा सुरू झाली आहे. करतो रामेश्वर साखरे सुवर्ण पदकाचा मानकरी प्रताप. मुलांचा त्यांना दम लागला थोडा, फायनल थोडं उशिरा घ्यावं लागते. हा तुम्ही इकडे बसा लवकर. चला मुलींचं फायनल प्रायमरी. जोरदार तालियों के साथ हम रामेश्वर का अभिनंदन करते हैं. उसके साथ अर्जुन काळे इसका भी. चला मुलींची फायनल मॅच या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देत आहेत. प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गोरे सर आणि शिंदे मॅडम या स्पर्धेमध्ये खेळाचा आनंद घेताना दिसत आहे. एका एका सेकंदामध्ये फरक पडणार आहे. अरे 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 नंबर 1 जाऊया, मी सांगतो तुम्हाला आता. नंबर 1 2 3 डबल राऊंड. सिंहगड गटाची शिवकन्या काळे, ऋतुजा गजमल, पन्हाळा, श्रुती कदम, मुस्कान पठाण, देवगिरी, दुर्गा हातकडके आणि मुक्ता कनसे. पहिल्यासारखे 2 राऊंड होतील. तिकडे काळजीपूर्वक आदरणीय लहाने सर आणि दुसरे सर त्या ठिकाणी लाईन व्यवस्थित चेक करतील. आता तर अर्ध्या सेकंदाचाही फरक पडणार नाही, एवढी अटीतटीची लढत या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अत्यंत चुरसपूर्ण ही लढत या ठिकाणी सुरू होते. मुलींचा फायनल, माध्यमिक गटातील मुलींचा फायनल, देवगिरी, पन्हाळा आणि सिंहगड. अत्यंत चुरसपूर्ण लढत आहे. आता आपल्याला पाहायचंय थोडा काही सेकंदाच्या फरकानं या ठिकाणी क्रमांक येणार आहे. आणि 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 अरे सेकंदाच्या अंतराने त्यांनी ही लढत जिंकलेली आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. आता मात्र काही पॉइंट सेकंदाचा फरक पडणार आहे. युवराज सूचना देत बसू नको, लक्ष दे इकडे खेळावर फक्त. आवाज कमी करा. लांब लांब पळा म्हणजे टच होणार नाही.
अरे रे रे रे. चला या. नंबर 1, काय नाव तुझं? मोहन. आणि नंबर 2 कार्तिक. चला, सर्व शिक्षकांची मिळून स्पर्धा होईल. मी सोडून तर काही मी पळणार नाही. नाही, मी तर बोलायला जाणार. नाही नाही, स्पर्धा होणार नाही. बसा खाली. तुम्हाला मजा वाटेल का? झेंडेवाले थोडं पुढे या, पुढं. ए झेंडेवाले, शिवमचे. चला, शिवमचा संघ विजयी. शिवमचा संघ कोणता आहे रे? जिंको जिंको जिंको. क्रीडा मित्र, याला ट्यूब दे लावायची. ट्यूब दे याला. आणि रामेश्वरचा संघ दीपाली आणि मिळाले. 3 सामने त्याला खेळायला भेटले नव्हते, आज भेटला आणि तो डायरेक्ट आपल्या संघाला विजयापर्यंत घेऊन गेला, असा तो विवेक. मात्र सकाळी कुठल्या संघाचा विवेक? बसा, बसून बसून रेल्वे पळायची, बसून बसून रेल्वे पळायची. मामाच्या गावाला जाऊया, बसून रेल्वे पळा, बसून. आवाज कमी कर. येताना या ठिकाणी दिसत आहेत सिंहगड आणि पन्हाळा. हे इथले 2-4 मुलं उभा राहा इथं. चला इथं डायरेक्ट दोन उभा राहते, अंगावर येईल त्याला धरायचं. उभा राहा, उभा राहा इथं. हा बस उभा राहते, अंगावर येईल ते. आवाज वाढवणार आहे, आवाज वाढव ना, वाढव ना आवाज. मिळाली की तो आज रेड कार्ड मध्ये संघ जाईल, दोन्ही मुलांचा आणि मुलींचा सुद्धा. तुम्ही तुमचं सांभाळायचंय. वॉर्निंग नंबर 2 सिंहगड संघ. छान अशा आनंदीमय वातावरणामध्ये या स्पर्धेला सुरुवात झाली. मुस्कान आपल्या संघाला विजयाकडे घेऊन जाताना दिसते. आणि मुस्कान इकडे कोण शिवकन्या आहे का? हे थांब थांब, सुरू थांब. आता फायनल मॅच या ठिकाणी शिवनेरी वर्सेस सिंधुदुर्ग सुरू झालाय. पहा, 1 2 3 4, काही सेकंदाचा फरक पडणार आहे याच्यामध्ये, काही सेकंदाचा फरक नाही. हा झेंड्यावर उभे राहा, झेंड्यावर. आपण पाहत आहोत देवगिरी संघाला आता डायरेक्ट फायनल मध्ये भेटायचंय. जाधव सरांचा शिवनेरी संघ आणि प्रतापगड जाधव सरांचा रेल्वेमध्ये झुंज देतोय सुवर्ण पदकासाठी. पाहूया काही सेकंदामध्ये बदल, 2 ते 3 सेकंदाच्या फरकानं सुवर्ण पदकाचा मानकरी हा संघ होणार आहे शिवनेरी आणि प्रतापगड. पाहूया अत्यंत चुरशीची लढत या ठिकाणी झालेली आहे आणि योगिता कंसे आता तरी सध्या पुढे आहे. बघा दीपाली काय करते आणि योगिता कंसे कुठल्या संघाची येतो? थांबा, इकडे आवाज चिठ्ठी वाजल्यावर लाव जरा तुम्ही.
On your mark, set.
तुम्ही आवाज इथं. अत्यंत चुरशीचा हा सामना आता पाहूया. सध्या तरी सिंहगड पुढे दिसतोय, पण पाहूया देवगिरी सुद्धा काही कमी नाही. काही क्षणामध्ये देवगिरी संघ पुढे गेलेला आहे. आता सिंहगडाचा गोरख आवटेनं अर्धवट हार मांडलेली दिसते आणि कार्तिक सोनवणेचा माता सुद्धा मध्ये आणि फायनलचा सुवर्ण पदकाचा देवगिरी वर्सेस पन्हाळा. पन्हाळा संघानं बरेचसे धक्के दिलेले आहेत आमच्या संघाला आतापर्यंत. या अगोदर सुद्धा धक्का देणारा हा संघ आहे चोकर्स. कधी कधी असं वाटतं की हा संघ मागे राहील, पण अचानक जिंकून जातो. देवगिरी संघाला काळजी घ्यायची आहे. आपले दोन्ही संघांना आपलं लक्ष फक्त आपल्या रेषेवर ठेवायचंय. देवगिरी आणि पन्हाळा काही सेकंदाच्या अंतरानं सुवर्ण पदकाचा मानकरी कोण ठरतोय पाहूया. आज सुद्धा देवगिरी संघानं सुवर्ण पदक सकाळी मिळवलं, आताही मिळालं. आता पाहूया. अत्यंत चुरशीची लढत आहे. काही सेकंदाच्या फरकानं हा फायनल मॅच इथं जिंकला जाणार आहे. मुस्कान यांनी डोळ्यामध्ये लागलेली ही सुवर्ण पदकासाठीची लढत काही सेकंदाच्या फरकानं विभागीय स्तर.